नमस्कार मित्रांनो, मी मयूर इंगळे Agri Powerमध्ये आपले परत एकदा स्वागत करतो. आपल्या इथे आज आपले जुने कस्टमर एक आलेले आहेत नांदगाव खंडेश्वर इथून. यांच्याकडे आपलं जुनं मॉडेल होतं बारा के व्ही मशीनचं, हे जवळजवळ चार वर्षापासून ते वापरू राहिले आहेत. जाणून घेऊया त्यांचं नाव आणि त्यांचं फीडबॅक काय म्हणणं आहे. तर सांगा साहेब, आपलं नाव सांगा.
मी सुधीर रामदासजी श्रीनाथ, नांदगाव खंडेश्वर.
हां,
मी नांदगाव खंडेश्वर इथनं आपलं Agri Powerचं बारा के व्हीचं झटका मशीन चार वर्षा अगोदर नेलं होतं.
झटका मशीन. हो,
त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळालेला आहे.
हां, म्हणजे काय नुकसान किती काही तुमचं कधी काही?
नाही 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 जेव्हापासून मी मशीन लावली आहे तेव्हापासून माझ्या शेतामध्ये रोई आणि डुकरांपासून जो खास
हां, मशीनच्या अडचणी अडचणी चार वर्षात मशीनच्या अडचणी आपल्याला आल्या नाहीत का?
मशीनच्या अडचणी नाही आल्या, तरी पण कधी जर असं काम पडलं तर मी तुम्हाला वरचेवर फोन लावून तुम्ही माझे सर्व वरचेवर अडचणी या दूर केल्या.
हं. हां, हो, जे काही अडचणी आहेत ते. हो,
तुमचा उत म्हणजे चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल काही विषय नाही.
हां,
त्यामुळं मी आणखी एक पंधरा के व्हीची पंधरा के व्हीचं मशीन घ्यायला इथे आलेलो आहे.
तुम्ही आता परत दुसरं मशीन घेण्यासाठी आल्या. आता हे आपल्याकडे तुम्ही मोठं मशीन घेण्याकरिता आले आहे पंधरा के व्हीचं.
हां हां हां
पंधरा के व्ही मशीन आपलं साडेदहाचं आहे, त्यात पन्नास वॅटची सोलर आणि बॅटरी आपण देतो.
हो हो सर.
ठीक, याच्यात अजून तुम्हाला काही म्हणजे असं वाटते का याच्यात आम्ही काही बदल करावं किंवा काही वेगळं करावं मशीन आहे?
नाही तर माझी तर अपेक्षा या मशीनमध्येच पूर्ण झालेली आहे.
हां, म्हणजे बारा के व्हीतच तुमचं समाधान झालं,
या बारा के व्हीतच, तरी पण आता पंधरा के व्हीचं मशीनमध्ये आपल्याला काय ते याच्यापेक्षा चांगलीच असेल, कारण का विषय आपण त्या तुमचा रिझल्ट पाहिलेला आहे, म्हणूनच मी हे पंधरा के व्हीचं मशीन आपल्यापासून नेत आहे.
विषयच नाही. हां, ठीक आहे, म्हणजे समाधानी आहे तुम्ही आमच्याजवळून घेऊन, म्हणजे आमच्याजवळून लोकांना अजून घ्यावं काय मशीन, तुमचं काय वाटतं तुम्हाला?
समाधानी आहे, समाधानी आहे, समाधानी आहे. बिलकुल बिलकुल निश्चिंत घ्यायला पाहिजे.
आणि सर्व्हिसबद्दल आमच्या?
कमी दरामध्ये तुमची सर्व्हिस पण चांगली आहे आणि विशेष म्हणजे कमी वाजवी दरामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी.
हां हां, हे मशीन तुम्ही आपण देऊ राहिलो आहे.
बिलकुल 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 हो,
ठीक आहे. तर पहा मंडळी, असं आहे, आपण आपल्यालाही अशा मशीना लागत असतील तर दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या वेबसाईटवरही जाऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.